Hello everyone, welcome back to another new blog. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान मजेत आणि हॅप्पी असाल. तर मी मकरसंक्रांत कशी साजरी केली, तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हालाही नक्कीच दिसेल. तर इथे आलेले आहे मी मंदिरामध्ये आणि खूप छान असं मंदिर आहे. इथे आमच्या घराशेजारीच मंदिर आहे. हे आहे मंदिर श्रीकृष्ण आणि जे महानुभाव पंथातले जे लोक असतात, श्री चक्रधर स्वामी, तर यांचं हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे आणि खूप भारी आहे. तर खूप पाहण्यासारखं पण आहे, मस्त आहे. तर इथे मी आले होते ओसायला, तर म्हटलं चला जवळच्याच मंदिरापासून सुरुवात करावी. तर इथं माझी आई आणि मी, आम्ही इथे असं मस्तपैकी असं सजून धजून मस्त साड्या वगैरे मस्त घालून, असं दागिने वगैरे घालून मस्त असा हा सण साजरा करायला इथे देवाच्या इच्छेने किंवा देवाच्या संगतीने, देवाच्या मार्फत इथे आम्ही साजरा करायला आलो होतो. आणि इथे आम्हीच नव्हतो तर बरेचशा बायका अशा ह्या नटून थटून साड्या घालून तर मस्त अशा ह्या इथे मकरसंक्रांत हा सण साजरा करायला आले होते. तर प्रत्येक बायकांच्यासाठी हा जो सण आहे तो खूप स्पेशल असतो, खूप मानतात, कारण का ते त्यांच्या पतीसाठी किंवा ते त्यांच्या नवऱ्यासाठी हा सण साजरा करतात. साता जन्मासाठी हाच आपल्याला नवरा पाहिजे किंवा ह्याच नवऱ्याची आपल्याला साथ पाहिजे अशी देवाकडे प्रार्थना करतात, देवाला विनंती करतात, देवाला आराधना करतात. आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य मिळू देत, आपल्या नवऱ्याचं आयुष्य हे उदंड राहू देत अशी प्रार्थना देवाला करतात. आणि जो ओवसा आहे त्या ओवसाला ते ओवसा घेऊन देवाला ओवसतात आणि देवाचे जे आहे ते सगळे आराधना प्रार्थना करतात. तर खूप छान वाटतं इथे वर्षातून एकदा हा सण येतो आणि हा सण प्रत्येक बाईच्या आयुष्यातील महत्त्वाचा सण असेल असं मी मानते. आणि त्याचबरोबर एकमेकींना ओवसणं, एकमेकींच्या ज्या आयुष्यातील ज्या आठवणी आहेत किंवा जे अनुभव आहेत ते शेअर करतात, इथे सुखदुःख शेअर करतात. खूप छान वाटतं. एकमेकींना हळदी कुंकू वगैरे असं लावतात. तर किती म्हणजे ना हे खूप बोलण्यापेक्षा ना अनुभवणं खूप छान आहे खरं तर. हळदी कुंकू हा म्हणजे एका सौभाग्यासाठी किंवा एका लग्न झालेल्या महिलेसाठी हळदी कुंकू हे खरंच खूप एखाद्या मौल्यवान दागिन्यापेक्षा किंवा एखाद्या लाख मोलाच्या इस्टेटीपेक्षा, करोडोच्या संपत्तीपेक्षा पण हळदी कुंकू हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मौल्यवान दागिना असं मी मानते आणि हे सगळंच मानत असतील. तर खूप छान आहे खरं तर हे हळदी कुंकू आणि हे ओवसणं वगैरे खूप छान वाटतं खरं तर, खूप भारी वाटतं. आणि लग्न झालेली महिला हेच ती अनुभवू शकते. आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या घरच्यांसाठी म्हणा किंवा आपल्या नवऱ्याच्या कुटुंबासाठी, नवऱ्याच्या घरच्या लोकांसाठी हे सगळं ती मानत असते किंवा देवाकडे प्रार्थना करत असते आपल्या मुलांसाठी, तर ही सगळं करत असते. तर इथं ते मंदिर, त्या मंदिरात आमचं ओवसून वगैरे सगळं झालं होतं. तर इथं आम्ही अजून थोडेसे दूर थोडंसं गेलो होतो. तर इथे हे चौकातलं आमच्या मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे ते आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. खूप छान पद्धतीचं ते मंदिर आहे आणि आत्ताच एक 60-8 वर्ष झालं असेल हे मंदिर बांधून. पहिले इथे जुने मंदिर होते, तर आता नवीन मंदिर बांधलेले आहे. खूप छान मंदिर आहे आणि इथे सगळे देव आहे, गणपती बाप्पा आहेत, विठ्ठल रखुमाई आहेत आणि मारुती, आपला जे मारुती राया आहे, त्यांची पण खूप मोठी मूर्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त आहे आणि असे बरेच सारे देव ह्या मंदिरामध्ये असे मस्त त्यांचे विशिष्ट ठिकाणी विशिष्ट जागेवर असे त्यांची स्थापना केली आहे, पूजा करत आहे. खूप छान मंदिर आहे, बघण्यासारखं मंदिर आहे. तर आजूबाजूच्या कोण परिसरात इथं जर कोण लोक माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच त्यांनी आवर्जून ह्या मंदिराला भेट द्यावी. खूप छान बघण्यासारखं मंदिर आहे, खूप छान आणि प्रसन्न वाटतं ह्या मंदिरात आल्यावरती, खूप भारी वाटतं खरं तर. असंच म्हणजे आपण आपल्या दैनंदिन कामामध्ये आपल्याला कुठं बायकांना कुठे जायला वेळ भेटत नाही, कुठे यायला भेटत नाही. तर हे असे जे सण आहेत ह्या सणांमध्येच आपण वेळ काढतो आणि वेळ काढून एकमेकींशी बोलतो, एकमेकींशी जे मनातील असतं ते सुखदुःख म्हणा किंवा जे एकमेकींचे जे हे असतात, काय बोलतात त्याला, जे मला ॲक्च्युली हा शब्द आता आठवना, जे आपण वेळ काढून जे आपण कोणाच्या घरी जाऊ शकत नाही तर एक मंदिरामध्ये असं बोलतात वगैरे नाही का, असं एकदम मनमोकळेपणाने, जसं की आपण आपल्या माहेरी आल्यासारखं. मंदिर म्हणजे हे एक देवाचंच ठिकाण, म्हणजे हे प्रत्येक बाईचं एक माहेर आहे. तर एक माहेरी आल्यावर आपण कसं मनमोकळेपणाने बोलतो तशा टाईपमध्ये एकदम मनमोकळे, कोणाचं बंधन नाही, कोणी काय बोलणारं नाही, कोणी नाही, अशा पद्धतीने आपण मनमोकळेपणाने अशा चर्चा करत असतो आणि आपल्या आवडीचे सणही साजरे करत असतो. आणि मंदिर हे खूप छान पद्धतीने आहे. जसं मला शूट करता आलं तसं मी केलं, थोडं थोडं शूट केलं. तर नक्कीच तुम्ही आवर्जून ह्या मंदिराला नक्कीच तुम्ही भेट द्या. त्यानंतर शेजारचं मंदिर आहे, हे आहे नरसिंहाचं मंदिर आणि इथे जे मध्ये आहे ते आहे महादेवाचं मंदिर. तर खूप छान मंदिर आहे आमच्या गावातले, तर बघण्यासारखी ही मंदिरं आहेत. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे, इथे आल्यावरती खूप छान भारी वाटतं. तर म्हटलं चला आज कुठले तरी निमित्त आहे, सणाचं पण निमित्त आहे आणि व्यवसायाचं पण आहे. तर चला आपण मंदिराचं पण शूट काढून घेऊयात. मग देवांना पण आपण आपल्या व्हिडिओमार्फत आपल्या जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण त्यांचं दर्शन घेऊयात. तर इथं मी आलेली आहे नरसिंहाच्या मंदिरामध्ये आणि नरसिंहाचं मंदिर इथे आमचं जे गावाचं ग्रामदैवत आहे ते नरसिंह जे देव आहे नरसिंह महाराज, तर ते आमचे ग्रामदैवत आहे गावाचे, गावातले इथले लोकांचे. तर इथे जे नरसिंह जयंती असती जी एप्रिल, I think April महिन्यात असती, एप्रिल या मे महिन्यात असती. तर तेव्हा इथे 7 दिवसाचा सप्ताह असतो, कीर्तन भजन हे सगळं, प्रसाद हे सगळं असतं. तर खूप भारी असतं तेव्हा, खरं तर खूप मजा येते आणि खूप खूप अशी ही मूर्त आहे ना, खूप खूप छान बघण्यासारखी आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. हे पण मंदिर एकदमच असं मोठं आहे, खूप भारी पण आहे आणि खूप मस्त वाटतं, एकदम मन प्रसन्न करणारं असं वाटतं. तर इथं आम्ही असं ववसा वगैरे घेतला, ववसा वगैरे सगळं ववसून वगैरे घेतलं आणि खूप छान मला असं वाटतं की असं कोणतरी आपल्याला हळदी कुंकू लावतंय आणि मला असं कोणतरी ववसतंय की जे मी माझा नवरा आहे, जे माझा साथीदार आहे, त्याच्या नावाचं मी देवाला प्रार्थना करत आहे की माझ्या नवऱ्याचं उदंड आयुष्य असंच भरभराटीचं जावं, त्यांचे सगळे जे इच्छा आहेत, जे त्यांचे मनातले सगळे जे काय त्यांचे मनातल्या इच्छा आहेत त्या सगळं पूर्ण होत, हीच देवाकडे मी प्रार्थना करते. परत माझ्या मुलांना आहे ते सगळं सुखी ठेव, अशीच प्रार्थना सगळं करून मी माझ्या पुढच्या जे वाटचाली आहे पुढची त्यासाठी मी देवाला प्रार्थना करत आहे. त्यानंतर आम्ही इथं असं झालं, इथं सगळं आमचं वौसून वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही इथं निघून म्हणजे पुढे चालत गेलो. आम्हाला दुसऱ्या मंदिरात जायचं होतं आणि हे आजी हे इथं आम्हाला जे जे मकर संक्रांतीचं आज काय तात्पर्य आहे किंवा जी काय गोष्ट आहे ती पॉईंटमध्ये असं थोडंसं असं सांगत होते आणि मी इथं असं ऐकत होते. तर त्याच्यानंतर खूप छान वाटतं खरं तर असं, कारण का कोणाच्या तरी तोंडातून असं वेगळं काय ऐकल्यावरती भारी वाटतं आणि त्या गोष्टीमधून आपल्याला ज्ञानही मिळतं. तर इथं मी आलेली आहे आता शंकराच्या मंदिरामध्ये आणि हे मंदिर तर अप्रतिम आहे, बघण्यासारखं आहे, खूप छान वाटतं इथे आल्यावरती. खरं तर सगळ्याच मंदिरामध्ये आल्यावरती खूप छान आणि भारी वाटतं. तर हे पण मंदिर तितकंच प्रसन्न आणि शांत असं मंदिर आहे. तर म्हटलं चला आता हे राहिले शेवटचं मंदिर, तर इथे पण आपण वळसून घेऊयात. तर इथं आतमध्ये आता मंदिराच्या इथं मी प्रवेश केलेला आहे.
आणि खूप छान भारी असं मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे. हे पण मंदिर आता नवीनच बांधण्यात आलेले आहे. खरं तर सगळीच मंदिरं आमच्या गावातली आत्ता नवीनच बांधली गेलेली आहे आणि खूप छान पद्धतीने ती बांधली गेलेली आहे. तर जवळच कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी जर खरंच आवर्जून त्यांनी भेट द्यावी. आणि आतापर्यंत म्हणजे जे मंदिरं मी दाखवलेली आहे तर ती एक नंबर अप्रतिम अशी मंदिरे बांधली गेलेली आहेत. तर इथे महादेवाची पिंड आहे आणि खूप छान अशी बघण्यासारखी ही पिंड आहे. तर म्हटलं चला इथे पण आपण ओवसून घेऊयात, देवाला पण ओवसून घेऊयात. तर इथे मी देवासाठी देवाला ओवसून घेतलं, देवाला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि इथे मी असं देवाला वगैरे ओवसून घेतलं. मी माझ्या प्रार्थना केली देवाला आणि मी देवाच्या पाया वगैरे सगळं व्यवस्थित पडले. तर खूप छान भारी असं वाटतं, खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि एकदम मन प्रसन्न करणारं आहे. अशांत म्हणजे एकदम शांतता, एवढी शांतता, एवढं हे की असं वाटतं की इथं घरी जावंच नाही, की इथेच राहावं म्हणून असं वाटतं. एकच दिवस तो येतो पण खूप छान भारी आणि खूप असा म्हणजे शब्दात व्यक्त न करणारा असा तो दिवस असतो. तर इथं शेवटचं आम्ही असा हळदी कुंकू वगैरे करून घेतलं होतं. तर चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना. कसा वाटला आजचा ब्लॉग आणि माझ्या गावाकडचे मंदिरं तर नक्कीच मला सांगा. आणि हे शेवटचा माझा असा लास्ट आमचं हे असं झालं होतं हळदी कुंकू वगैरे, किती छान वाटतं ना. तर चला भेटू, बाय.